मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.
एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं समर्थन दिलंय, त्यांनी काल वक्तव्य केलं, मात्र त्यांच्या ध्येयबोलीतून ते कुठेतरी नाराज असल्याचं दिसतंय.
नाही, नाराज असं वाटत नाही मला.
त्यांचा लाडका भाऊ
शेवटी असं आहे की तिन्ही पक्षाचं मिळून ही युती आहे आणि त्यामुळे नाराज व्हायचं काही कारण नाही. स्वाभाविक आहे, एखाद्या व्यक्तीने 2-2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर थोडा पायउतार होताना माणसाला वाटतं, त्यातला भाग मनुष्य म्हणून वाटला असेल. पण एकनाथ शिंदे मोठ्या मनाने त्यांनी तो निर्णय घेतला आहे आणि त्यांनी जाहीरच करून टाकलं की मी कुठल्या अडथळा माझ्याकडून निर्माण होणार नाही. तर मोठ्या मनाने त्यांनी तो निर्णय स्वीकारला.
तुम्हाला वाटतं ते उपमुख्यमंत्री पद स्वीकारतील?
हा त्यांचा प्रश्न आहे. ज्याला त्याला राजकीय त्यांची जी काही भूमिका आहे ती मांडण्याचा त्यांना अधिकार आहे, त्यामुळे मी त्याला भाष्य करणार नाही.
फडणवीस पुन्हा फडणवीस
मात्र अजित पवार मात्र नेहमी उपमुख्यमंत्री दिसतील आता संजय राऊत म्हणतात. मागच्या महायुतीत.
भावी कधीच नसतात, ते कायम उपमुख्यमंत्री असतात.
तर संजय राऊतांना आमची चिंता करण्यापेक्षा त्यांच्या जागा ज्या कमी झालेल्या आहेत त्याबद्दल काय वाटतंय त्यांना, ह्याच्यावर भाष्य अधिक केलं बरं आहे.
त्याचं खापर ते ईव्हीएम,
आमच्या पक्षामध्ये आमच्या युतीमध्ये कोणाला किती जागा मिळाल्या, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोणाला कुठलं डिपार्टमेंट मिळणार, हा विषय त्यांनी फार चिंता करू नये त्याची.
मात्र ते त्याचं खापर कायम ईव्हीएम आणि सगळ्या गोष्टीवर फोडतात.
आता प्रवक्ता म्हणतात काहीतरी बोलावं लागतं म्हणून बोलले.
राज्यातल्या निकालानंतर केंद्रीय मंत्रिमंडळात देखील काही फेरबदल होण्याचे संकेत आहेत.
काँग्रेसकडनं.
माहित नाही मला, मला त्यातली काहीच माहित नाही.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.